Hingoli शहरातील बियाणी नगर येथे साई गणेश मंडळतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये 14 सप्टेंबर रोजी महिलांसाठी खास होम मिनिस्टर तसेच मनोरंजनपर कार्यक्रम ठेवण्यात आले. या कार्यक्रमात होम मिनिस्टरसाठी तीन महिलांना पैठण्या विजेता म्हणून देण्यात आल्या. तर दिनांक 15 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिर तसेच वृक्षवाटप व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमामध्ये बियाणी नगर येथील 78 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान झाल्यानंतर रक्तदात्यांना एक वृक्ष वाटप करण्यात आले. पुढच्या वर्षी बाप्पा येईपर्यंत एक वर्षभर संगोपन करावे ही विनंती देखील साई गणेश मंडळाचे अध्यक्ष कैलास काबरा, उपाध्यक्ष अरविंद पुरोहित, आनंद चांडक यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी यांनी केले. बियाणी नगरच्या युवा कार्यकर्त्यांनी सुद्धा साई गणेश मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
काय कार्यक्रम तुम्ही
साई गणेश मंडळ, बियाणी नगर, हिंगोली. काल दिनांक 13/9/2024 रोजी आम्ही पर्यावरणपूरक गणपतीची कार्यशाळा घेतली आणि आज दिनांक 14/9/2024 रोजी आमच्याकडे होम मिनिस्टर या कार्यक्रमाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि उद्या आमच्याकडे सकाळी 11 ते 2 ह्या वेळेस भंडारा आणि त्याच वेळेस आमच्याकडे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच आमच्याकडे उद्या जादूचा प्रोग्राम आहे व महिला मंडळांसाठी रोज आमच्याकडे कार्यक्रम असतात आणि आमच्याकडे म्हणजे रोज प्रसादाचे वाटप करण्यात येते.
आपण जसं म्हणले की म्युझिशियन इथे येत आहेत, तर म्युझिशियन कुठून आणि कोण येत आहेत?
म्युझिशियन जे आहेत ते आमच्याकडे नांदेडहून येतात, अमरावतीहून येतात. आणि आमच्याकडे उद्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. पर्यावरणपूरक किंवा समाजाला
साधारण किती वृक्षारोपणाचा आपण संकल्प केलाय?
50 वृक्षारोपण आम्ही करणार आहोत आणि समाज प्रबोधनाचे कार्य.
दरवर्षी साई गणेश मंडळामध्ये रक्तदान शिबिर घेतो. दरवर्षी एक 70, 80, 100पर्यंत रक्तदाते येतात आणि रक्तदान करतात. त्याच्यामध्ये महिलांचा उत्साह हा खूप जास्त असतो. यावर्षी आपण त्याच्यामध्ये स्पेशली जे डोनर आहेत त्यांच्यासाठी वृक्ष देण्याचं ठरवलेलं आहे आणि प्रत्येकाला वृक्ष देऊन वर्षभर त्यानं त्या वृक्षाचं संवर्धन करावं आणि पुढच्या वर्षी तो वृक्ष मोठा झालेला दाखवून आम्हाला हे करावं असं अपेक्षित आहे. एक लोकांना पर्यावरणाची जागृती व्हावी या उद्देशानं आम्ही बरेचसे कार्यक्रम आयोजित करत असतो. त्याच्यातलाच रक्तदात्याला वृक्ष देणं हा एक कार्यक्रम आहे. आपण ज्या प्रकारे 10-11 दिवस लाडक्या बाप्पाची पूजा करतो आणि लाडक्या बाप्पासोबत आपण 10 दिवस अतिशय मजेत घालवतो, तसं एक वर्षभर त्या वृक्षाची सुद्धा पूजाच करावी आणि त्या वृक्षाचं संवर्धन करून वृक्षाला मोठं घडवावं अशी सर्व रक्तदात्याकडून अपेक्षा आहे.
मध्ये आपण जे रक्तदान शिबिरासाठी याचं आव्हान कसं केलं?
आव्हान सगळ्यांना व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे, वैयक्तिक पण सांगितलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की 70 ते 80 रक्तदान देणारे येणार म्हणून, त्याच्यात महिला पण सहभाग होणार.
म्हणजे प्रथमतः महिलांचा सुद्धा रक्तदान
हा, महिलांना पण आम्ही कळवलेलं आहे तसं.
ठीक आहे.